आंतरराष्ट्रीय योग दिन निमित्त जिल्हा क्रीडा संकुल येथे योग दिन साजरा. शारीरिक आणि आध्यात्मिक विकासासाठी योगाचे महत्त्व विचारात घेऊन 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त जिल्हा प्रशासन, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, पोलीस प्रशासन, शिक्षणाधिकारी कार्यालय व SA mission कनिष्ठ महाविद्यालय नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमाने सकाळी 7 वाजता इंडोअर हॉल, जिल्हा क्रीडा संकुल, नंदुरबार येथे योग दिनाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसाद दीक्षित यांनी केले व योग शिक्षिका तेजस्विनी चौधरी यांनी योग प्रात्यक्षिके केली. तसेच या कार्यक्रमात 350 विद्यार्थी, पोलीस कर्मचारी, नागरिक उपस्थित होते. सदर कार्यक्रमात डॉक्टर मिताली सेठी जिल्हाधिकारी, महेश पाटील तालुका क्रीडा अधिकारी शहादा, ओमकार जाधव क्रीडा अधिकारी, संजय बेलोरकर क्रीडा अधिकारी, भगवान पवार राज्य क्रीडा मार्गदर्शक, SA mission महाविद्यालयाचे पर्यवेक्षक मिनल वळवी, खुशल शर्मा क्रीडा शिक्षक, सतीश सदाराव क्रीडा शिक्षक, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाचे कर्मचारी मुकेश बारी, महेंद्र काटे, कल्पेश बोरसे, स्काउट गाईडचे महेंद्र वसावे, जिल्हा संघटक नेहरू युवा गडे केंद्राचे गणेश इशी आदी उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता समापन प्रार्थनेने झाली व माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊन योगाचे महत्त्व अधोरेखित केले. पुलायन जाधव, म्हसावद.